नमस्कार मित्रांनो, मी ज्योतिष मार्गदर्शक श्री दर्शन शुक्ल गुरूजी. ज्योतिष व आध्यात्मिक कट्टा चॅनल तर्फे मी आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओ मार्फत मी आपणास कर्क राशीतील आश्लेषा नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव व वागणे कसे असते याबद्दल संपूर्ण व सविस्तर मार्गदर्शन करणार आहे. आश्लेषा नक्षत्र हे कर्क राशीतील नक्षत्र आहे. या नक्षत्राचे चारही चरण कर्क राशीत येतात. हे नक्षत्र राक्षस गणाचे नक्षत्र आहे. या नक्षत्राचा स्वामी हा बुध ग्रह आहे. आश्लेषा नक्षत्राच्या प्रथम चरणाचा स्वामी ग्रह हा गुरु ग्रह आहे. द्वितीय चरणाचा स्वामी हा शनी ग्रह आहे. तृतीय चरणाचा स्वामी हा शनी ग्रह आहे व चतुर्थ चरणाचा स्वामी हा गुरु ग्रह आहे. त्यानुसार या व्यक्तींचा स्वभाव व वागणे दिसून येते. आश्लेषा नक्षत्र असलेल्या व्यक्ती बुद्धिमान असतात व यांची विचारशक्ती व तर्कशक्ती उत्तम असते. यांची स्मरणशक्ती देखील उत्तम असते. आश्लेषा नक्षत्र असलेल्या व्यक्तींना विविध भाषा शिकण्याची, साहित्य इत्यादींची प्रचंड प्रमाणात आवड असते. आश्लेषा नक्षत्र असलेल्या व्यक्तींना कला क्षेत्राची, कला प्रांताची, गायन, वादन, म्युझिक इत्यादींची देखील खूप प्रमाणात आवड असते. आश्लेषा नक्षत्र असलेल्या व्यक्तींचे बोलणे व भाषाशैली उत्तम असते. या व्यक्ती विनोदी व गप्पिष्ट स्वभावाच्या असतात. आश्लेषा नक्षत्र असलेल्या व्यक्ती एकाच वेळी अनेक कामे हाती घेणाऱ्या असतात. यांच्या स्वभावात धरसोड वृत्ती खूप प्रमाणात जाणवते. आश्लेषा नक्षत्र असलेल्या व्यक्ती मोहाला बळी पडणाऱ्या, भित्र्या स्वभावाच्या व सुखासक्त असतात. या व्यक्ती चतुर स्वभावाच्या, परिवर्तनशील, ज्ञानी स्वभावाच्या, कृतघ्न, धोकेबाज, स्वार्थी व नाटकी स्वभावाच्या देखील असतात. आश्लेषा नक्षत्र असलेल्या व्यक्ती भावनाप्रधान व विकारवश स्वभावाच्या असतात. यांना वैवाहिक सौख्य जेमतेमच मिळते. विभक्त होणे, घटस्फोट होणे अशा घटना घडण्याची शक्यता असते. आश्लेषा नक्षत्र असलेल्या व्यक्तींचे कुठलेही काम पहिल्या प्रयत्नात कधीही पूर्ण होत नाही, पुन्हा पुन्हा हेलपाटे घालावे लागतात. यांना गृहसौख्य व वाहनसौख्य उत्तम मिळते. आश्लेषा नक्षत्र असलेल्या व्यक्ती स्वातंत्र्यप्रिय, राजकारणी, लोभी, लबाड, कष्टमय जीवन जगणाऱ्या असतात. या व्यक्ती विनोदी, प्रभावी वक्तृत्वशैली असलेल्या, दुटप्पी वर्तन असलेल्या, गोड बोलून जाळ्यात अडकवणाऱ्या देखील असतात.
आश्लेषा नक्षत्र असलेल्या व्यक्तींना साधारणतः थंडीताप, कफ विकार, मानसिक आजार, अपचन, वातावरणातील बदलामुळे होणारे आजार होण्याची जास्त प्रमाणात शक्यता असते. आजची कर्क राशीतील आश्लेषा नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव व वागणे कसे असते याबद्दलची माहिती आपणास कशी वाटली याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्स मार्फत जरूर कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद.